नमस्कार.
नमस्कार.
काल भीमाशंकर कारखान्याची वार्षिक सभा झाली. सभा कशी झाली आपण पाहिलेलं आहे. एक शेतकरी म्हणून काय वाटतं?
मला प्रथम असं सांगायचं आहे का मला ह्या घोडेगाव विभागात ह्या भीमाशंकर सहकारी कारखान्यामुळे दोनदा प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळालेलं आहे आणि निश्चितच मी ह्या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय आमदार नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांना देतो. त्याचे कारणही तसेच आहे. मी गेले 25 वर्ष शिवसैनिक म्हणून ह्या तालुक्यात काम करत असताना जो मला पुरस्कार प्रथम क्रमांकाचा मिळाला तो पुरस्कार जवळ त्यावेळेस एकरी 109 टन ऊस गेल्यामुळे मला प्रथम क्रमांकाचा पुरस्कार मिळाला.
कुठल्या जातीचं ऊस होतं?
86032. द्वितीय वर्षी एकरी 78 टन खोडवा याला पुरस्कार मिळाला, तोही 25,000 रुपयाचं बक्षीस होतं. त्यावेळेस आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील यांनी कोण शिवसैनिक किंवा कुठला शेतकरी हे पाहिलं नाही, फक्त हाडाचा शेतकरी आहे म्हणून त्यांनी तो पुरस्कार सलग 2 वर्ष दिला. मला या निमित्ताने एकच सांगायचं आहे की तिसऱ्या वर्षी पुरस्कार देत असताना तो पुरस्कार मला मिळणार होता, पण हे जे आज शेतकऱ्यांचे कैवारी सांगतात देवदत्तजी निकम यांनी त्या मीटिंगमध्ये असा खो घातला की हा पुरस्कार देता येणार नाही आणि कारण असं सांगितलं की क्षेत्र हे 40 गुंठे, 40 गुंठे पाहिजे म्हणजे कमीत कमी 1 एकर पाहिजे. पण हा सलग 2 वर्षाचा पुरस्कार देताना हे कुठेही यांनी सांगितलेलं नव्हतं. तिसऱ्या वर्षी यांनी सांगितलेलं का कमीत कमी 1 एकर पाहिजे. आता तुम्ही सांगा वाणी साहेब, तुम्हाला ह्या तालुक्याचं क्षेत्र माहीत आहे, सदन शेतकरी, एकरात कुणाची जास्त जमीन नाही आहे, आमच्या पश्चिम पट्ट्यात तर नक्कीच नाही आहे, गुंठ्यावारीच असणार. आणि जो शेतकरी कमी जमिनीमध्ये जास्त उत्पन्न करतो त्याप्रमाणे मी माझ्या 23 गुंठ्यामध्ये हे उत्पन्न घेतलेले असताना तिसऱ्या वर्षी एकरी 56 टन ऊस गेलेला असताना मला बक्षीस मिळालं हे माहीत असताना ह्या महाशयांनी त्यावेळेस ठराव बदलून केवळ फक्त सलग 3 पुरस्कार ह्या शिवसेनेच्या माणसाला जाऊ नये म्हणून यांनी महापाप, मी महापाप अशा करता म्हणेल कारण हा सगळा शेतकऱ्यांवरती अन्याय झालेला आहे. आणि तिथून पुढे भीमाशंकरला पुरस्कार शेतकऱ्यांच्या याच्यानिमित्त मी कालच्याच मिटिंगमध्ये मांडणार होतो की तुम्ही विघ्नहर शेजारचा विघ्नहर सहकारी कारखाना, त्याही विघ्नहर सहकारी कारखान्याने मला प्रथम क्रमांकाचं बक्षीस दिलेलं आहे, तिथेही सुद्धा अशी अट नाही 40 गुंठे का 20 गुंठे, मग भीमाशंकरने का करायची. पण कालचा जो प्रकार झाला तो मला आम्हाला मांडायचं होतं काहीतरी. जर देवदत्त निकम यांना मांडायचं होतं तर हे संचालक आहेत तिथं, यांनी संचालकांच्या याच्यामध्ये मांडायचं, यांनी सभासदांपुढे वार्षिक मिटिंग ही फक्त सभासदांकरता असती, आम्ही सभासद होतो म्हणून आम्हाला मांडायचं होतं, त्यामुळे काही असा काही प्रकार झालेला नाही असं मला प्रामाणिक म्हणायचं आहे.
देवदत्त निकम यांना स्टेजवर जाऊ दिलं नाही?
स्टेजवर जाऊ दिलं नाही म्हणण्यापेक्षा ते जे 5-25 जण आले होते त्याला विरोध केलेला आहे. त्यांना कशाला विरोध करतील? संचालक म्हणून त्यांची निश्चितच त्यांना जाऊ दिलं पाहिजे नव्हतं. मी होतो स्टेजवरती, स्टेजवरती मी गेलेलो होतो, त्यांच्याबरोबर आम्हीही होतो, पण त्यांची खुर्ची होती. पण त्यांचा अट्टहास असा होता की जे त्यांच्याभोवती कुणी असतील, ठरवून आणलेले त्यांनी असतील, ते त्यांच्याबरोबर होते आणि त्याला विरोध आमचा होता म्हणून वरती जाऊन दिलेलं नाही. हे शेतकरी म्हणून मी सांगतो, मला कुठल्याही पद्धतीचं राजकारण नाही करायचं, पण देवदत्त निकम यांनी केलेलं शेतकऱ्यांकरता महापापच समजेल. त्यांनी हा निर्णय अजूनही मी विनंती करणार आहे आदरणीय मंत्री महोदयांना की हा निर्णय आपण मागे घ्यावा. सामान्य शेतकऱ्यांना पुरस्कार कसा देता येईल हे आपण पाहावे, याकरता आमचा कालचा अट्टहास होता.
तिसऱ्यांदा म्हणजे तुमचा पहिला ऊस गेला, नंतर त्याचा खोडवा झाला, पुन्हा तिसऱ्यांदा खोडव्याला तुमच्या क्षेत्रावरून नाकारला.
येस, हो, हो.
तर वर्ष कुठलं?
ते साधारणतः माझ्या मते सलग आता 18, 19, 20 हे साल असेल.
20-21.
हो हो हो, अगदी अगदी.
मग एवढ्या उशिरा तुम्हाला आठवतं?
नाही वाणी साहेब, बिलकुल नाही. मी त्यावेळेसही मुद्दा मांडला होता. फक्त पुरस्कार मला घ्यायचा नव्हता. मी पुरस्कारला आमचे बंधू गेलेत पुरस्कारला, मला हे सांगायचं होतं, पण त्या मिटिंगला मी गेलो नाही, कारण मला हा विरोध नोंदवायचा होता, शिवसैनिक म्हणून नोंदवायचा होता. आणि मला हे गेल्या वर्षी म्हणजे आमच्या बंधू पुरस्कारला गेले, मला जाताना आलं, मी गेलो नाही, कारण तिसऱ्या वर्षीचा पुरस्कार नाकारला म्हणून मी नाराज होतो, म्हणून मी त्या मिटिंगला गेलेलो नाही. पण माझी हे सर्व संचालकांना मी त्यावेळेस सांगितलेलं आहे, घोडेगाव विभागाचे संचालक आदरणीय.
प्रश्न असा आहे, तुम्हाला पुरस्कार नाकारून अनेक वर्ष झाली.
अनेक वर्ष कसे, 2च वर्ष, आणि 2 वर्ष मी मिटिंगला गेलो. हो.
24 आहे.
हो.
21, 22.
कोरोनामुळं ते बक्षीस दिले गेलेलं नव्हतं त्या काळातले, ते बक्षीस 23-24ला दिलेले आहे.
अच्छा, 23-24.
येस येस येस, कोरोनामुळे ते बक्षीस दिले गेलेलं नव्हतं त्यावेळेस.
मग तुम्ही देवदत्त निकमांना विचारलं नाही का बाबा तुम्ही माझ्या पुरस्काराला विरोध का करता?
देवदत्त निकम यांना विचारलेला आहे, पण सर्वांनी संचालकांकडे दोष सर्व संचालकच म्हणून आम्ही निर्णय घेतो असा त्यांनी निर्णय घेतलेला आहे.
मग आता देवदत्त निकम यांना नाव का ठेवता?
देवदत्त निकम यांनी केलेलंच तसं आहे ना. त्यांनी तिथं एक शिवसैनिक म्हणून जसं 2004 साली आमचे नेते आदरणीय शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या फोटोचं राजकारण त्यांनी केलेलं होतं, त्याच पद्धतीने आता कालच्या याच्यात राजकारण त्यांनी केलेलं आहे. मी शेतकरी म्हणून जबाबदारीने बोलतोय आणि जबाबदारीने सांगतोय, आणि नसेल तर त्यांनी हे केलं नाही याचं उत्तर शेतकऱ्यांना द्यावं.
आणि आढळरावांच्या बाबतीत त्यांनी काय राजकारण केलं?
आदरणीय वाणी साहेब, आपणाला हे ज्ञात आहे की 2004 साली यांनी फोटो उतरून त्यावेळेस आनंदोत्सव कसा साजरा केला, ज्या दादांनी अहोरात्र दिवसरात्र कष्ट करून तो कारखाना उभारला, ते आजही दिलीपरावजी वळसे पाटील मानतात.
आणि यांना ह्या वेळेस ते फॉर्मला होते देवदत्तजी निकम, सगळं काय मीच करतोय हे दाखवण्याच्या ह्याच्यात शिवसैनिकांना हे नेहमी तुच्छ लेखत होते. याचं उदाहरण मी आहे. मी शेतकरी म्हणून बोलतो, मी कुठल्याही प्रकारचं राजकारण करणार नाही, करत नाही, पण आजही आम्हाला ते शल्य आहे. 2004 साली हे जे दादांच्या बाबतीत वागले त्याचं दुःख आम्हाला आजही आहे शिवसैनिक म्हणून.
आंबेगाव तालुक्यामध्ये आमदार कोण होईल?
निश्चितच आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील, कारण त्यांनी केलेला तालुक्याचा विकास हा सर्वांना माहीत आहे. जो 1990-85 साली असणारा तालुका आणि आत्ताचा तालुका सुजलम सुफलम तालुका, त्यातला आम्ही घोडेगावकर त्यावेळेस पाणी नसायचं, पाणी नसल्यावर काय अवस्था होती आणि आदरणीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांनी घेतलेले परिश्रम, विकास, मला एक म्हणायचं आहे, कुठला विकास या तालुक्यात राहिला? ठीक आहे, बोलणारे बोलत असतील 100%, मीही त्या मताची सहमत बिलकुल नाही, कारण त्याचं कारण साहेबांनी केलेला विकास हा साहेबांची विजयाची खात्री देणार आहे असं मी शेतकरी म्हणून आज सांगतो.
लोकसभेला काय झालं?
लोकसभेला कुणालाच आवडलं नाही पक्ष बदलाबदल करणं. आम्ही शिवसैनिक शिंदे गटाचे होतो, दादांबरोबर होतो. दादांनी अचानक निर्णय घेतल्यामुळं आम्हाला शिवसैनिक म्हणून दादांबरोबर जावं लागलं. आम्ही आजही दादांबरोबरच आहे, पण एकमेकाच्या कुरघोडी एकमेकाने ह्या तालुक्यात काढलेल्या आहेत आणि त्याचा फटका निश्चितच आम्हाला बसलेला आहे. हे आम्ही मोठ्या मनाने मान्य करतो.
तुमचा आता पक्ष कुठला?
अर्थातच शिवाजीदादांबरोबर असणारा आमचा राष्ट्रवादी पक्ष.
अच्छा, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले म्हणून निकम यांना बदनाम करता?
बिलकुल नाही, बदनाम करायचा संबंधच नाही. निकम हे चांगले त्यावेळेचे कार्यकर्ते म्हणून त्यांनी हे केलेलं आहे. आम्ही त्यांच्या आमच्या त्यावेळेस आम्ही त्यांना जाब विचारलेला आहे, बिलकुल नाही. पण निकम हे करतात हे योग्य नाही. कालचं सुद्धा त्यांना बसायला कुणी अडवलेलं नाही, त्यांनी यायचं बसायचं हे मान्य होतं, पण त्यांच्या भोवती त्यांनी जे बरोबर सहकार्य आणले होते ते योग्य नव्हतं. आणि दुसरा विषय मला त्यांना विचारायचा, तुम्ही संचालक आहात, तुमचे विषय तुम्ही प्रत्येक मिटिंगला तुम्ही मांडायचे असतात, हे वार्षिक मिटिंगला नाही, वार्षिक मिटिंगला आम्हाला बोलून द्यायचं असतात, आमचे विषय असतात, ते का आम्हाला बोलून दिले नाही? माझा असा देवदत्त निकम यांना प्रश्न आहे.
हे देणारे असतात.
येस, बरोबर आहे.
सभासद शेतकरी हे बोलणारे असतात.
बरोबर बरोबर, मला तेच सांगा.
भूमिका बोलणाऱ्यांमध्ये कशी?
उत्तर द्यायची असतात त्यांनी, ते संचालक आहात, त्यांनी वार्षिक मिटिंगला सभासदांच्या याला उत्तरं द्यायची असतात. आदरणीय अध्यक्ष त्या असतील, पेंडे पाटील असतील, त्यांनी उत्तरं द्यायची होती. ते कार्यक्रम तो चालला होता व्यवस्थित. हे महाशय माझ्याबरोबरचे सहकारी स्टेजवरती पाहिजेत हे मान्य नव्हतं, म्हणून तो गदारोळ झालेला आहे.
जो कालचा गदारोळ झाला त्याला नेमकं जबाबदार कोण?
निश्चितच मी तर म्हणेल संचालक असणारे देवदत्त निकम, कारण त्यांनी ही भूमिका सामंजस्याने मिटायला लावली होती. आत्तापर्यंतच्या 20 वर्षाच्या ह्याच्यात, माझ्या मते 20 वर्षाच्या ह्याच्यात कधी अशी निवडणूक गालबोट लागलं नाही. तुम्ही तुमच्या का निवडणुका हे घेत होते, मिटिंगा घेत होते, वार्षिक मिटिंगा अगदी आनंदात होत होत्या. ह्याच वेळेस का गालबोट लागलं याचाही शोध घेणं गरजेचं आहे.
काय त्याचं कारण काय असेल?
त्याचं कारण देवदत्त निकम यांच्याबरोबर असणारे त्यांचे सहकारी त्यांनी गावागावात केलेलं सभासदांचा भांडवल, सभासदांचा मुद्दा हे सांगायचं. त्यांची पवारगट म्हणून त्यांना आता उभं राहायचं असेल कदाचित, म्हणून ते कदाचित भांडण लावायचा प्रयत्न करत असतील, पण
म्हणजे विधानसभेवर डोळा ठेवून चाललंय.
100% विधानसभेवर डोळा ठेवूनच चाललेला आहे. जर यांना सभासदांचा कळवळा असता तर माझं उदाहरण मी तुम्हाला दिलेलं आहे, यांनी तो पुरस्कार नाकारला, हा केवळ शिवसैनिक म्हणूनच नाकारला. मी वारंवार तेच सांगतो, जर यांना शेतकऱ्यांचा असेल तर अजूनही त्यांनी तो त्यांच्या काळात केलेला मुद्दा त्यांनी मागं घ्यावा.
तुम्ही आता जे सांगताय या संदर्भामध्ये देवदत्त निकम यांचं देखील आम्ही म्हणणं घेणार आहोत. खरं काय लोकांपुढे जाणं गरजेचं आहे.
100% मी तेच सांगतोय. याच्यानंतर देवदत्त निकम यांची बाईट घ्यावी, कारण देवदत्त निकम हे संचालक मंडळात होते आणि केवळ शिवसैनिकांना पुरस्कार, तिसरा पुरस्कार रोख रक्कम 25,000चा हा मिळू नये म्हणून या महाशयांनी त्यामध्ये केलेला बदल हे मी शेतकरी म्हणून आज सांगतो आणि सगळं शेतकऱ्यांना कळलं पाहिजे, यांनी हा प्रयोग केलेला आहे आणि तो फक्त देवदत्त निकम यांनीच केलेला आहे हे मी छातीठोकपणे सांगतो.
पहिलं
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.